आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत गेलो असता त्या ठिकाणी ए डी टी पी आणि टी पी नसल्याचं निदर्शनास आलं. गेली अनेक आठवडे झाले कोणीही अधिकारी नसल्याने नागरिकांची कामे होत नाहीत. लोक हेलपाटे मारून मारून हैराण झालेले आहेत, परंतु इथे कोणी यायला तयार नाही. आधीचे ए डी टी पी झगडे यांची बदली झाल्यानंतर गेल्या वर्षभरापासून मनपास ए डी टी पीचं नाही आहे आणि मुजम्मिल मुल्ला यांच्याकडे प्रभारी चार्ज आहे, परंतु त्या आठवड्यातून एकदाच येतात. आल्यावरही प्राधान्याने आयुक्तांशी संबंधित आणि बिल्डरची कामे प्राधान्याने करतात. मग सामान्य नागरिकांचं काय? मनपास पूर्ण वेळ सहाय्यक संचालक नगररचना मिळावा म्हणून I A S असलेल्या आयुक्त सत्यम गांधी यांनी कोणतेही व्यक्तिगत प्रयत्न केलेले नाहीत. नगररचना सचिव यांना पत्रव्यवहार केलेला आहे की नाही? संबंधित मंत्री पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचंही दुर्लक्ष आहे. यात सामान्य नागरिक होरपळला जातो आहे. म्हणूनच आज शांततेच्या मार्गाने ए डी टी पीच्या खुर्चीला हार घालून भीकमध्ये सहाय्यक संचालक नगररचना अधिकारी द्या असं आंदोलन केलं आहे. तानाजी सावंत, अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष सांगली, अमित पाटील उपशहर अध्यक्ष, प्रकाश माळी विभाग अध्यक्ष बामणोली.
नमस्कार, मी तानाजीराव सावंत, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांगली जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही सांगली महानगरपालिकेच्या नगर रचना कार्यालयात या ठिकाणी आलो. ही जी आपण खुर्ची बघताय ही एक वर्ष झालं रिकामी आहे. सांगली महानगरपालिकेला कायमस्वरूपी एडीटीपी नगर रचनाकार अधिकारीच नाही आहे इथं. मग इथले आयुक्त करतायत काय? आयुक्तांनी किती पाठपुरावा केला? यासाठी संबंधित मंत्र्यांशी संबंधित खात्याला किती पत्रव्यवहार केला? नगर रचना सचिवाला किती पत्रव्यवहार केला? मंत्र्याशी संबंधित किती? पालकमंत्र्यांनी यामध्ये काय केलं? पालकमंत्र्यांच्या कानावर ही गोष्ट घातले का? मग पालकमंत्र्यांनी यामध्ये काय केलं? अशा अनेक अनेक संशयित गोष्टी आहेत, विषय आहेत की यांना कदाचित नगररचनाकार अधिकारीच नको इथं, अशी ही भूमिका आहे. त्यामुळे ही अधिकारी नसल्यामुळे यामध्ये एडीटीपी नाही, टीपी सुद्धा नाही, ॲडिशनल चार्ज ज्यांना दिलेत. मुल्ला मॅडम कोल्हापूरमध्ये बसतात, त्यांचं परमनंट चार्ज तिकडं आहे आणि इकडला इकडचा ॲडिशनल चार्ज दिलाय, पण त्यांना फक्त बिल्डरच्या फायलींवरती कोल्हापूरमध्ये जाऊन सह्या होतात, पण इथं सर्वसामान्य लोकांच्या फायलींवरती सह्या होत नाहीत. आता तर त्या मुल्ला मॅडम रजेवर आहेत, एक महिना दीड महिना झाला. आता या ठिकाणी ॲडिशनल चार्ज दिलेले आहेत काही. आता मागच्या आठ दहा दिवसापूर्वी आम्ही आलो तर सांगितलं चव्हाण यांना चार्ज दिलाय, चव्हाण तर आतापर्यंत काही हजर झाले नाही. आज कळतंय कुठल्या गायकवाडांना चार्ज दिलाय, तर गायकवाडांना शुक्रवारी गुरुवारी शुक्रवारी चार्ज देऊन सुद्धा आज सोमवार आहे, तर या ठिकाणी कोण हजर झालेलं नाहीये. यामुळं महानगरपालिका क्षेत्रातल्या अनेक नागरिकांची ना छोटी मोठी घरं बांधायची आहेत, काही व्यवसाय करायचे आहेत, काही बांधकामं आहेत, तर त्या ठिकाणी खूप अडचण मोठ्या प्रमाणात झालेली आहे. जर येणाऱ्या आठ दिवसामध्ये हा आयुक्तांनी यावरती संबंधित निर्णय घेऊन संबंधित खात्याशी पत्रव्यवहार करून याचा निर्णय नाही झाला तर इथले पालकमंत्री असतील, इथले एक आयुक्त असतील यांना मनसेला उत्तर द्यावं लागेल. आज आम्ही शांततेत खुर्चीला हार घातलाय, पण यानंतर आम्ही अशांततेत काही करू शकतो हे सर्वांना ज्ञात आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आक्रमक आंदोलन करण्यास भाग पाडू नये एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि ताबडतोब आमच्या सांगली महानगरपालिकेला कायमस्वरूपी ए डी टी पी मिळावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.